नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीमधील आघाडीची अभिनेत्री म्हणून तेजश्री पंडितला ओळखले जाते. तिने आतापर्यंत अनेक दर्जेदार चित्रपटांमध्ये काम केले आहे. चित्रपटांसह मालिकांमध्येही ती झळकली. समांतर आणि रानबाजार या दोन सुपरहिट वेबसिरीजमध्ये तिने महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा साकारली आहे. अगं बाई अरेच्चा चित्रपटाद्वारे सिनेसृष्टीमध्ये पदार्पण करणारी तेजश्रीने काही दिवसांपूर्वीच निर्मिती क्षेत्रात देखील आता पदार्पण केलं. गेल्या काही दिवसांपासून तेजस्विनीला तू लग्न कधी करणार, सेटल कधी होणार असे प्रश्न केले जात आहेत. नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत तिने आपल्या लग्नाबद्दल भाष्य केलं आहे. मी सेटल आहे. मी आता माझ्या आयुष्यात पूर्णपणे सक्षमरित्या उभी आहे. मला कुणाशीही लग्न करणं किंवा आयुष्यात पुरुष असणं हे माझ्या सेटल होण्याचे कारण नाही किंवा उदाहरण नाही. मी सेटल आहे, मी खुश आहे आणि मी मजेत देखील आहे. मी काम करते आणि मी माझ्या परिवाराला सांभाळत आहे. मी करिअर करते, मी अभिनय करते, मी निर्मिती क्षेत्रातही सक्रिय आहे, मी व्यावसायिका देखील आहे. मी खूप गोष्टी करते आणि त्यासाठी मला कोणत्याही पुरुषाच्या पावतीची गरज नाही. दरम्यान tejaswini pandit हिने केदार शिंदेच्या बहुचर्चित अगं बाई अरेच्चा या चित्रपटामधून सिनेसृष्टीत पदार्पण केले आहे. त्यानंतर ती नाता पुरे आता, फॉरेनची पाटलीण, मी सिंधुताई सपकाळ, पकडापकडी, कॅन्डल मार्च, एक तारा, तू ही रे देवा, येरे येरे पावसा या चित्रपटात झळकली. तेजस्विनीने स्टार प्रवाहावरील तुझे नि माझे घर श्रीमंताचे या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केले. तेजस्विनीने सोळा डिसेंबर दोन हजार बारा रोजी तिचा बालपणीचा मित्र भूषण बोपचेशी लग्नगाठ बांधली होती. भूषण हा उद्योगपती रामेश्वर रूपचंद्र बोपचे यांचा मुलगा. मात्र काही कारणास्तव यांचा घटस्फोट झाला. सध्या तेजस्विनी एकटी असून ती निर्माती म्हणून नाव कमवत आहे. परंतु अशातच आता सोशल मीडियावर एक वेगळीच चर्चा रंगलेली दिसत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, सध्या तेजस्विनी आणि अभिनेता अक्षर कोठारी याचे नाव सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आले आहे. हे दोघेही लग्नगाठ बांधणार हेही आता ठरलं आहे. या दोघांचंही दुसरं लग्न असणार आहे. तेजस्विनी आणि अक्षरचं याआधी पहिलं घटस्फोट झालं असून यांनी आता नवीन जीवनाची सुरुवात करण्याचे ठरवलं आहे. तर तुम्हाला या दोघांची जोडी एकत्र पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.